आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घ्या असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानं निवडणुकीची वाट बघत गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्या आजी, माजी आणि भावी उमेदवार आता पुन्हा एकदा कामाला लागलेत. नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असल्यानं लोकसभा, विधानसभा निवडणुकीत आपापल्या नेत्यांसाठी झटणारे कार्यकर्ते आता खऱ्या अर्थानं स्थानिक पातळीवर स्वतःच्या निवडणुकीसाठी कामाला लागणार आहेत. दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना सत्तेचा वाटा मिळवून देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आता पंढरपूरच्या विधानसभेनंतर पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये निष्ठावान कार्यकर्त्याला बळ देऊन मोहिते पाटील गट मजबूत करण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे मातब्बर नेते मोहिते पाटील परिवार लक्ष घालणार असल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा नगराध्यक्ष पंढरपूर नगरपालिकेवर विराजमान करण्यासाठी मोहिते पाटलांनी तयारी सुरू केली असून मोहिते पाटलांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळख असणारे नगरसेवक संतोष भाऊ नेहतराव यांच्यामार्फत नगरपालिकेची रणनीती आखली जात आहे. कारण संतोष भाऊ नेहतराव यांना मागील 25 ते 30 वर्षापासूनचा नगरपालिकेचा दांडगा अनुभव आहे. एवढंच नव्हे तर आपला माणूस म्हणून पंढरपूर शहरात त्यांची एक वेगळी छबी आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहरातील प्रत्येक प्रभागात त्यांचं वलय असून प्रभागातील अनेक आजी माजी नगरसेवकांचा त्यांना खुलेआम पाठिंबा आहे. मागील निवडणुकीत त्यांना निसटता पराभव झाला होता. यानंतर त्यांनी निराश न होता सातत्यानं जनतेची नाळ ठेवून काम केल्यानं पक्षपातीपणा न करता सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे संतोष भाऊ नेहतराव हे पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आगामी नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी दंड थोपटणार असल्याचं बोललं जात आहे.
तत्पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमधील आरक्षण जाहीर झाले नसले तरी ओपन, ओबीसी, एसटी आणि एससीचा देखील उमेदवार देण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे. मोहिते पाटील यांच्या आदेशानं पंढरपूर विधानसभेत त्यांनी पक्षाच्या उमेदवारीसाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. त्यामुळे आगामी काळात मोहिते पाटील परिचारकांसोबत मैत्रीत्व राखणार की निष्ठावंत शिलेदारांना ताकद देऊन नगरपालिका काबीज करणार, याकडे आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Solapur viral, Pandharpur.